आपल्या घरी आज कोण आलेला आहे बघा. आलेला आहे म्हणजे मी आणलेला आहे. तर इथे पाहायला मिळेल तुम्हाला, ही आहे राजनंदिनीची फ्रेंड. आता ती लागली आहे मुखडा झाकायला. लाज से शर्म से पानी पानी. अभी वो शर्मा रही है. और इधर भी एक मैत्रीण है, वो भी शर्मा रही है, हमारे पीछे लपी है.
अगं दाखव की.
देखो, अरे
अरे इथं दावा, आम्हाला ओळखलं का हो? आम्ही आता पुण्यावरून आलेलो आहे.
अहो ह्यांना हा
आमच्या घरात पहाटेपासून चालू असते मोबाईल घेऊन. तिला जाऊ नको.
चला बोला, काय म्हणताय?
काय म्हणताय, तुमचं कसं आहे? भारी आहे.
अहो अहो मैत्रिणी बाई, डोळे उघडा, आपलं तोंड उघडा. अहो इकडे बघा, इकडे, अहो इकडे बघ. काय रे देवा,
गप नाही, राहू दे ना मम्मा. अगं नाही, त्यांना आवडत, राहू दे.
अगं प्रेक्षक तरसायला लागलेत आपल्याला चेहरा बघायसाठी. हम्म. ओम शकला कला कला का बुम बुम.
धन्य दाखव की तोंड. तर तिकडे दाखव.
ये लगा या शेणात पाय भरला, यो शेणात पाय भरला व्हिडिओच्या नादात.
ए मम्मी, राहू दे मम्मी.
ह्या बघा,
एवढी आहे काय?
आता काय रे देवा करावा, शेणातच पाय भरला की पोरीचा व्हिडिओ काढायच्या नादात.
दे ना, डोळा साबण चाललाय.
थांब की आता माझा पाय धुऊ दे. बघा हे आरतीचे पैसे आहेत, किती आहेत या घ्या पैसे. चोर मजा आहे शोर.
जाग मम्मी,
चलो मुंह दिखाओ, मुंह दिखाओ, मुंह दिखाओ, इधर देखो धनश्री.
ऐक ना, ट्युशनला ये ना.
चलो हम पीछे पीछे, तुम आगे आगे.
अय्यो का ग?
इधर मामा सो रहे ले, नहीं मामा को नहीं दिखाना. अरे बाप रे, कुठे गेली ती सगळी?
काय?
अंधार आहे.
अरे
वाव, किती भारी आहे देवशी बहुत.
देखो क्या देख रही है अंधारे में.
मम्मी, घरातला राडा दाखवायला लागली काय तू?
हम्म बघा आम्ही परत तिथला दरवाजा काढून इथं पिल्ला आणून ठेवलीत आणि डोळे उघडलेले आहेत.
आरतीने काढले. पैसे बघ कसले भारी आहेत.
छान आहे ते ना? मग काय धनश्री का दिसत नाही ग तू? धन्नो अय्यो किती गोड दिसते ते डोळे उघडल्यावर. सारखं जरा
ए, दलिंद्रे, माझ्या मागे मारलेली कळलं का?
बघू. आहा हा, किती छान दिसतात पिल्ल. Wow, so beautiful. पिलू पिलू इकडे पिल पिलू. अय्या बोलते छोटीशी बाल पिलू. अगो बाई कशी बोलतायच्या
आहे ना.
बाई तिकले तोंड कशाला केलं पिले इकले घाल. अग बाय अग बाय, अयो वाघ अयो वाघ अयो वाघ बघू. अग बाई वाघ माझी छोटीशी बाई छोटीशी.
अगं बघ नालायक म्हणे तिकडं घेऊन गेलते मी. देवता मावशीला म्हटलं, देवता मावशी म्हणे बिल दिल्यात आणि तुमच्या घरात नेल्यात. मग त्यांनी मग अशी चावी आणली ना, कुठं होती माहिती आहे का?
हम्म हम्म
पोत्यांच्या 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 माग एका बिचीत.
बघू
पिल्लू लाईट गेली आणि म्हटलं असं का व्हायला लागलंय.
बघू एकदा आवाज दे मम्मीला. मम्मा मम्मा. बघा प्रेक्षक हो आणि नम्रताताई स्पेशल तुमच्यासाठी. तर बघा तुम्ही कमेंटमध्ये नेहमी त्यांच्यासाठी काहीतरी बोलत असता. तर ही पहा डोळे उघडलेत आता पिल्लांचे. बघा किती सुंदर गोड दिसतायत पिल्ल. ब्राईटनेस कमी झालाय माझाच, मलाच मी म्हणते अंधार का दिसतोय. बघा किती गोड दिसतायत. त्यांनी आता डोळे उघडलेत. बघू. शंभू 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 शंभू. हाय शिपुंग माझी शुतुकली बाई, काय करायचं आता? डोळे उघडले तर आता लय लांब लांब फिरायला जायचं. चुतुकल्या चुतुकल्या ह्या चुतुकल्या पावलांनी लांब लांब फिरायला जायचं. चला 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 चला, वाघ कुठं वाघ? आले वाघ, ऐकली ये तू. अले बापले, लाईट कुठे गेली? हा अले
जय श्रीराम.
जय श्रीराम, लाईट कुठे गेली? अरे चला तर मग आपण यांना फ्रेश मध्ये पाहिलेलं आहे. आपण बघूया आता परत. डोले बघू डोले डोले बघू डोले. अगं बाई अगं बाई डोले. <laughs> अय्या डोले.